गेल्या काही दिवसांपासून NASHIK महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांची बदली होणार असल्याच्या चर्चा शहरात जोरदार सुरू होत्या. अखेर 2 दिवसांपूर्वी यावर शिक्कामोर्तब झाला. NASHIK महानगरपालिकेच्या आयुक्तपदी डॉक्टर अशोक करंजकर यांच्या जागी वर्ध्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र कर्डिले यांच्या नियुक्तीवरून भाजपचा एक बडा मंत्री नाराज असल्याची चर्चा सध्या शहरात सुरू आहे. त्यांच्या नाराजीमुळे कर्डिले यांच्या आयुक्त पदावरील नियुक्तीला देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तोंडी तात्पुरती स्थगिती दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट IAS असलेल्या राहुल कर्डिले यांची नियुक्ती केली. यामुळे भाजपचे बडे मंत्री आपल्या मर्जीतील अधिकाऱ्यांसाठी रुसून बसल्याची चर्चा NASHIK शहरात आता सुरू आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या मंत्र्यांची मर्जी सांभाळण्याचा निर्णय घेतल्याचं NASHIK महानगर विकास प्राधिकरणाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा खत्री यांच्याकडे महापालिकेचा तात्पुरता पदभार जाण्याची शक्यता देखील आहे. NASHIK महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर हे 31 डिसेंबरपर्यंत वैद्यकीय रजेवर असल्यामुळे शासनाने आयुक्त पदाचा प्रभारी पदभार NRRDच्या आयुक्त असलेल्या मनीषा खत्री यांच्याकडे सोपवण्यात असल्याची ऑर्डर देखील काढली आहे. मात्र त्यानंतर काही तासातच राहुल कर्डिले यांची आयुक्तपदी नियुक्तीही करण्यात आली होती. गेल्या 6 वर्षात NASHIK महानगरपालिकेला 3 वर्ष कार्यकाळ पूर्ण करणारा एकही आयुक्त मिळालेला नाही. त्यामुळे त्याचा थेट परिणाम NASHIK च्या विकासावर झाला आहे. डॉक्टर अशोक करंजकर यांनीही राजकारण्यांच्या हस्तक्षेपामुळे महापालिकेच्या कारभारातून अंग काढून घेतले आहे. त्या 2 निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे आणि पालिकेतील प्रशासकीय राजवटीमुळे कारभार हा पूर्णपणे भरकटला आहे. त्यामुळे नाशिककरांसाठी थेट नव्या दमाचा IAS अधिकारी द्यावा अशी मागणी आता भाजपच्या आमदारांनी केली आहे. यामुळे महायुती सरकार येताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय हस्तक्षेप झुगारून वर्ध्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याकडे NASHIK आयुक्तपदाची धुरा सोपवली. मात्र आता कर्डिले यांच्या नियुक्तीवरून भाजपचा एक बडा मंत्री नाराज असल्याची चर्चा NASHIK शहरात जोरदार सुरू आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.